हे आपण बघा, मी मोठा पेंडालही टाकू शकत होतो, बाहेरच्या लोकांनाही बोलू शकत होतो, एक चांगला मोठा कार्यक्रमही करू शकत होतो. शाईच्या कृपेने मला सगळं दिलेलं आहे, काय करायला काय काय हरकत नव्हतं. परंतु या पोरांना आपल्याला घडवायचं आहे आणि घडवायचं आहे तर यांना आयत्या वेळात नागोबा तयार नाही करायचा. त्यांनी त्यांच्या हाताने त्यांनी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्यांनी सजावट केली पाहिजे, त्यांनी पडदा आणला पाहिजे, त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत कसं केलं पाहिजे, कसं आपण संचालन केलं पाहिजे, ह्या साऱ्या गोष्टी त्यांना शिकवायच्या होत्या. म्हणून त्यांच्यापासून सगळं तयार केलं, त्यांनी सगळी जुळवाजुळव केली. आणि कुणाला काय वाटेल की बा एवढं एवढं हे करतात आणि चांगला मोठा कार्यक्रम का नाही करून राहिला, तर करून पाहिला आपण एक वर्षी, मागच्या वर्षी केलेला होता दोन वर्षाच्या आधी, त्याच वेळेस निसर्गाने आपल्याला साथ नाही दिला. याचा अर्थ असा आपण नाही, परंतु यांना घडवायचा आहे, यांना करायचं. तर यांनी काही तयारी केलेली आहे, यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी केली. आता आपण दुसरे कीर्तनकार बोलवतो बाहेरचे, तर खूप गर्दी असते. आता इथे तीन कीर्तनकार आपण तयार केलेले आहे, ते आता आज या आजपासून त्यांची सुरुवात होईल. हरिभक्त परायण हिमांशु हिमांशु महाराज, हरिभक्त परायण पूनम महाराज आणि हरिभक्त परायण हर्षल महाराज, अनुज अनुज महाराज, हर्षल नाही वाटत त्याच्यात, अनुज महाराज, असे तीन महाराज आपल्या समोर पेश होणार आहेत. आणि काही यांनी स्वतः ऍक्टिव्हिटीज तयार केलेल्या आहे, ते काही यांची वेशभूषा आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे, हे ते करणार आहेत. आणि यांनी वर्षभरामध्ये काही यांचे प्रकल्प सुद्धा आहेत आणि ते प्रकल्प कसे करतात ते खास विज्ञानाला धरून त्यांनी प्रकल्प केलेले आहे. आपण सातत्याने नेहमी दुसऱ्यांचं जास्त करतो. आता एखादा कीर्तनकार मी बोलवला असता, काही नाही, वेदांती काही आमच्या ओळखीच्या आहे, परिचयाचं आहे, आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भरपूर आहे बोलणारे लोक, कीर्तन करणारे. मी एकालाही नाही बोलवलं, काऊन नाही बोलवलं की यांना तयार करायचा, त्यांचं ऐकू ऐकू आपण तर काय आहे, हे ऐकून चुप ऐकून घेतील, चुपचाप बसले राहतील, हे केव्हा तयार होतील? यांना तयार करायचं आहे. आणि पालकांना साथ, म्हणजे मी धन्यवाद देतो ज्यांचे ज्यांचे हे मुलं आहे आणि ते पालक आलेले आहेत, त्यांनी आता तुम्ही यांचं पूर्ण कौतुक होतपर्यंत जाण्याचा विचार डोक्यात आणू नका. निसर्ग जोपर्यंत साथ आहे तो साथ आहे, याच्यानंतर तुमची याच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे, पालकांची सुद्धा केलेली आहे. तर मग यांचे कार्यक्रम चालवत असताना आपण वाटल्यास तिथून तुम्ही जेवणही करून घ्यायचं आणि संपूर्ण यांचा कार्यक्रम बघितल्याशिवाय.